मुंब्रा पोलीस ठाणे इथं दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्यातील महिलेची फसवणूक करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. फिर्यादी महिला हिला शादी डॉट कॉम या मॅट्रोमोनियल साईटवरून रिक्वेस्ट आली होती व समोरील व्यक्तीनं तक्रारदार यांना लग्नाचे आमिष दाखवून वारंवार वेगवेगळी कारणं सांगून फिर्यादी यांची एकूण तेरा लाख चोपन्न हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपयांची फसवणूक केली होती. आरोपी भोपाळ, मध्य प्रदेश इथून इसाम नामे झैद फुल खान, मुख्य सूत्रधार नामे एजाज अहमद इम्तियाज अहमद यांना ताब्यात घेऊन न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलंय.
घेतलेला आहे. त्याच्या कॉल सेंटरमध्ये रेडचं काम चालू असताना आरोपी आला, त्या थार गाडीमध्ये तो आला होता, पण त्याच्या लक्षात आलं काही गडबड आहे म्हणून मग तो थार गाडी घेऊन पळून चालला होता. तर लोकांनी आमच्याजवळ पाच सहा किलोमीटर पाठलाग करून दुसरा आरोपी ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात जे रक्कम गेलेली आहे ती सर्व रिकवर केलेली आहे आणि अशा प्रकारे अजून काही इतर फसवणूक झाली आहे का याचा पोलीस तपास करत आहे.
कुठल्या अटक केलेलं दुसऱ्या आरोपी, मुख्य आरोपीला?
मुख्य आरोपीला लखनौमधनं अटक केलेली आहे, यू पीमध्ये.
हे दोन ऐवजी अजून कोणी आहे?
आता हे तपासात आता सध्या तर हे दोघं दिसत आहेत आणि तपासामध्ये निष्पन्न होईल. तर या याच्याबाबत ऑलरेडी आमच्या सी पी साहेबांनी ड्राईव्ह सुरू केलेला आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे सिनियर सिटीजन असतील, स्टुडंट असतील, कॉलेजचे स्टुडंट आहेत किंवा वेगवेगळ्या सोसायट्या आहेत, तिथं आम्ही पोलीस जाऊन मुलांना किंवा सिनियर सिटीजनना अवेअर करत आहोत की सायबर क्राईम जे होत आहेत त्याचे तुम्ही बळी पडू नका. तर हा एक त्यातला प्रकार आहे. असे विविध प्रकारचे जे आहेत इन्व्हेस्टमेंटचे फ्रॉड आहेत किंवा हे लग्नाचे आमिष दाखवल्याचे फ्रॉड आहेत, याबाबत आम्ही अवेअर करत आहोत. आणि असं काही असेल, कोणी काही इल अवाजवी डिमांड करत असेल तर नागरिकांनी सतर्क होणं गरजेचं आहे आणि परत जे काही चालू आहे ते व्हेरीफाय करणं गरजेचं आहे पैसे पाठवण्यापूर्वी.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.